नमस्कार मित्रांनो, मी जयेश आणि तुमच्यासाठी एक न्यू व्हिडिओ घेऊन आलो आहे. तुम्ही जर वन डे ट्रिपसाठी लोकेशन शोधत असाल आणि मुंबईहून छोटीशी बाईक राईड करायची इच्छा असेल तर या लोकेशनला तुम्ही नक्की व्हिजिट करा.
आती जलाए हैं, मन की आरती सजाए हैं.
हे मंदिर श्री बद्रीनाथ समर्पणाने बांधले गेले आहे आणि तुम्ही जुन्या महामार्गावर असाल तर हा एक चांगला स्टॉप आहे. मंदिराचा परिसर मोठा असून रस्त्याने सहज प्रवेश करता येतो. सर्वात जवळचे स्टेशन आहे कर्जत, जे 11 किलोमीटरवर आहे. तुम्ही जर बसने प्रवास करत असाल तर पनवेल, उरण, अलिबागच्या दिशेने तर कर्जत फाट्यावर उतरून तुम्ही इथे या मंदिराला भेट देऊ शकता. हा एक अतिशय प्रसिद्ध ठिकाण आहे आणि त्याच्याजवळच Nd studio आहे. जर तुम्हाला ND स्टुडिओचे व्हिडिओ पाहायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट जरूर करा. नाहीतर लेफ्ट साईडला I बटनवर आपली लिंक येईल, त्यावर क्लिक करून तुम्ही ती व्हिडिओ पाहू शकता.
महादेव महाकाल, तेरी कृपा से दूर हर जंजाल. गंगा की धारा तेरा सिंगर, डमरू की गूंज तेरा प्यार, त्रिशूल के आगे झुकते हैं हम, जयकारा गूंजे गगन में हरदम. भोले तेरी छाया में सुकून.
मंदिराच्या परिसरात भोजनालय नाही तर तुम्ही चौक या मार्गावर येऊन तिथे खूप सारे हॉटेल्स आहेत, तिथे तुम्ही नाश्ता वगैरे करून पुढच्या प्रवासाला सुरुवात करू शकता. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली तर कमेंट करा. मंदिर चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.